उरण हे तिसरी मुंबई ओळखले जात आहे. येथील जमिनीला सोन्याहून जास्त किंमत आहे. शासनाच्या विविध प्रकल्पामुळे उरण तालुक्यातील गावे बाधित होणार आहेत. शासन वेगवेगळे प्रकल्प, योजना, उपक्रम आणून उरणमधील स्थानिक भूमिपुत्रांचे जमिनी संपादित करून स्थानिक भूमिपुत्रांना देशोधडीला लावत आहे. गावे विविध प्रकल्पामुळे बाधित होऊन प्रत्येकाची घरे तुटणार आहेत. त्यामुळे भविष्यात आपल्या घरांवर कोणत्याही प्रकारची जप्ती होऊ नये किंवा वर्षानुवर्ष राहत असलेले घर तुटू नयेत, यासाठी सर्वांनी जात, धर्म, राजकारण बाजूला ठेवून गावठाण विस्तार करून गावठाण विस्ताराला शासनाकडून मंजूर करून घेतल्यास घरे वाचतील, अन्यथा घरे उद्ध्वस्त होतील. यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन गावागावात बैठका घ्यायला पाहिजे. ग्रामसभेत गावठाण विस्तार ठराव पास केला पाहिजे. गावठाण विस्तारबाबत गावोगावी बैठका घेऊन जनजागृती केली पाहिजे. पूर्वजांपासून आपण राहत असलेले घर तुटू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवे, असे आवाहन गावठाण चळवळीचे अभ्यासक राजाराम पाटील यांनी सारडे येथे केले. उरणमध्ये विविध प्रकल्प येत आहेत. विविध प्रकल्पामुळे अनेक गावांची जमीन शासन संपादित करणार आहे. विशेष म्हणजे ग्रामस्थांची, जनतेची बाजू ऐकून न घेता शासनातर्फे विविध प्रकल्पांसाठी जमीन संपादनाचे काम सुरू आहे. जमीन तसेच गावामधील घरे शासन विविध कारणे सांगून अनधिकृत ठरवत आहेत. या पार्श्वभूमीवर जमीन, घरे, गावे वाचवण्यासाठी गावठाण विस्तार या विषयांवर श्री राधाकृष्ण मंदिर, सारडे, तालुका उरण येथे गावठाण चळवळीचे अभ्यासक राजाराम पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बाळई काळदोंडा ग्रामविकास परिषदेचे सचिव रवींद्र चव्हाण यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. सारडे ग्रामविकास समितीचे अध्यक्ष मनोज पाटील यांनी समितीच्या एका वर्षाच्या कामाचा आढावा घेऊन सीमांकन व शासनाकडे केलेल्या पाठपुराव्याची माहिती दिली. या सभेला सरपंच रोशन पाटील, आवरे सरपंच निरुताई पाटील, गोवठणे सरपंच प्रणिता म्हात्रे, पिरकोन सरपंच कलावती पाटील, सामाजिक कार्यकर्ते रुपेश पाटील, समाधान म्हात्रे, सुनील वर्तक, रसिक पाटील, मुकुंद गावंड, कृष्णा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी गावठाण विस्तार संदर्भात वेगवेगळे प्रश्न विचारले असता या प्रश्नांना राजाराम पाटील यांनी योग्य व समर्पक असे उत्तर देऊन नागरिकांच्या शंकांचे समाधान केले. वशनी, पुनाडे, पाणदिवे, सारडे, पिरकोण, आवरे, गोवठणे आदी विविध गावातून ग्रामस्थ, सरपंच, ग्रामपंचायत सरपंच, सारडे ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक या बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही प्रथम प्रस्ताव हा 32 ठिकाणी पाठवलेला आहे. हा प्रथम प्रस्ताव असा होता की शासनाने खरं म्हणजे ह्या गावठाण विस्तार ज्या ज्यावेळी GR निघाले त्यावेळी तो करून द्यायला हवा होता, परंतु GR निघाले आणि त्याच्या
आहे आपल्याकडे. पण तो कधी आला? माणूस मेल्यावर, म्हणजे सी लिंक उद्घाटन झाल्यानंतर निकाल आला. तसंच तुम्हाला सांगतो, आपल्याकडे नैनाचा राज्य शासनाचा GR आहे. तसंच आता जे काही GR आले 2-3, कायदा आणि GR यातला फरक सांगतो. आता कुठलीही जमीन घ्यायची असेल तर 1894चा कायदा संपलेला आहे. आता नवीन कायदा आहे 2013चा आणि तो कायदा सांगतो की जमिनीच्या 4 पट भाव द्या. हा भाव शासनाला द्यायला लागू नये म्हणून हे सगळे GR आणले. जे वकील आहेत, आम्हाला दिघे वकील माहित आहेत, आमचे वेगनाथ पाटील, दिघे वकील, या सगळ्यांनी कोर्टाची लढाई वेगळी लढली, रस्त्यावरची वेगळी होती. ते कायदे तज्ज्ञ होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे नेतृत्व होतं. आता सुद्धा हे सगळे GR आहे, यांना आपण कोर्टात चॅलेंज करू शकतो. कशा आधारे? की 13चा कायदा आता सेंट्रलला सगळीकडे आहे, पण तुम्हाला जमिनी पाहिजे असेल ना तर आम्हाला भूसंपादनाची नोटीस द्या आणि नोटीस देऊन जमीन घ्या, तुमचे GR आम्ही मानत नाही. आता नैनाचा लढा खूप चालू आहे. मला बोलतात तुम्ही का नाही जात त्यामध्ये? साधा विषय आहे. राज्य शासनाने सांगितलं की 60% जमीन सिडकोची, 40% तुमची. आता मी साध्या भाषेत सांगतो, कृष्णा पाटलांच्या खिशात 100 रुपये आहेत आणि सिडको सांगते की त्यातले 60 रुपये माझे आहेत आणि 40 रुपये कृष्णा पाटलांचे. कृष्णा पाटील काय बोलतात, तुम्ही काय मला कोंबडी दिली की वडापाव दिला, काय दिलं काय मला, संबंध काय, व्यवहार कुठला झाला? व्यवहारच नाही तर माझ्या खिशातले 60 पैसे तुम्हाला काय द्यायचे? आता वेगळ्या भाषेत सांगतो, आगरी समाजाचा कार्यकर्ता म्हणून आमच्याकडे बुद्धीचा दुष्काळ आहे. आम्ही भिकारी का झालो? आमच्याकडे ब्रेन नाही. लोक सांगतात मोर्चा लोक जातात, अरे पण प्रश्न विचारा ना, 13चा कायदा काय सांगतो? 4 पट मोबदला. आता निकाल आलाय कोर्टाचा की 93 लाख रुपये गुंठा. मग तुम्ही 60-40 वरच का भांडता? 60-40 काय दमडा देत नाही, काय करायचं ते करा. ही भूमिका पाहिजे आपली आणि ही भूमिका जाहीर सभातून गेली पाहिजे. कुठल्याही मोर्चाला नेत्यांना जाताना विचारायचं तुमच्या आंदोलनाची मागणी काय? अरे जो GR कायद्याच्या पुढे टिकत नाही, कायदा सेंट्रलचा आहे 2013चा, म्हणजे GR ना भीक कशाला घालताय? पण ते बघतात, प्रमुख नेत्यांना सांगतात तुम्हाला भरावाची कामं देऊ, तुम्हाला सप्लाय देऊ. मग नेते पण काय बोलतात, पटापट करून टाका, पटापट करून टाका, नंतर काय भेटणार नाही. पण हे नेते आणि दिबा पाटील यांच्यामध्ये तोच फरक आहे. 13चा कायदा दिबा पाटील साहेब गेल्यानंतर आलेला आहे, तो अत्यंत कायदा चांगला आहे आणि 13च्या कायद्याची निर्मिती ही इथल्या सिडको विरुद्धच्या SEZच्या संघर्षानंतर झालेली आहे. तो अप्रतिम कायदा आहे आणि तो कायदा सांगतो टपरी जरी असेल, त्याचा सातबारा नसेल, प्रॉपर्टी कार्ड नसेल, रस्त्यात तुटत असेल तर त्याला 13च्या कायद्याने पुनर्वसन आहे. मच्छीमारांना एका महिलेला 15 लाख रुपयाची नुकसान भरपाई कायद्याने आहे. आम्ही मोरा कोळीवाड्याचे 600 अर्ज केले 13च्या कायद्याने. मग इथे सगळे नेते असताना आमचे कोळीवाडे नासवले. आता परवा आम्ही सुनावणी केली मंत्रालयात, त्यामध्ये सांगितलं पनवेल महापालिकेने, नवी मुंबई महापालिका, JNPT, collector, तहसीलदार या सगळ्यांनी मिळून पाणी आमचं नासवलं, आमची मच्छीमारी संपली आणि म्हणून पुनर्वसन आहे.
हक्काचे 15 लाख एका बाईला मिळतात, मच्छी विकणाऱ्या, मच्छीमाराला वेगळे. ते लोक आम्हाला पैसे देत नाहीत आणि आपण जातो नेत्यांच्या दारात, दादा आम्हाला काहीतरी द्या. याचा अर्थ कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. 13च्या कायद्याची पुस्तकं तरुणांनी वाचावी, स्वतः केसेस दाखल कराव्या. आता सुद्धा गावठाणाची लढाई, गावठाण विस्तार कायदा, भारतीय संविधानाचं कलम 40 आणि हे SC ST OBCचा अधिकार आणि ऍडव्हर्स पोझिशन कायदा, हे सगळे कायदे घरांना लागू आहेत. ज्या कोणाला गावामध्ये सामील व्हायची इच्छा नसेल त्यांनी व्यक्तिगत अर्ज करा आणि स्वतःचा प्रॉपर्टी कार्ड करून घ्या, बरोबर आहे ना? पण आगरी कोळ्यांची पद्धत आहे. भाताची लावणी करताना सुद्धा आपण काय हंदा, काय बोलता तुम्ही त्याला, हंदा करतो, एकामेकांच्या जातो आणि सामूहिक करतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता बादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.